आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
राष्ट्रवादीचे माजी शहर अध्यक्ष तथा विद्यमान उपविभाग प्रमुख श्री दिनेश भाई घाग यांचा शिवसेनेत प्रवेश. नागोठणे रोशन पत्की. सोमवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी रोहा धाटाव येथे शिवसेनेच्या कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय नामदार श्री भरत शेठ गोगावले तसेच अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार माननीय श्री महेंद्र शेठ दळवी, जिल्हाप्रमुख प्रमोदजी खोसाळकर, दक्षिण जिल्हा युवक अध्यक्ष विपुलजी उभारे, तालुका प्रमुख माननीय श्री मनोजकुमार शिंदे साहेब, विभाग प्रमुख प्रवीण ताडकर, तालुका उपाध्यक्ष श्री मनोजजी खांडेकर, शहर प्रमुख संतोष शेठ चितळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आज श्री दिनेश घाग यांच्यासोबत श्री राजेंद्र गायकर, श्री चंद्रकांत भोईर, श्री संतोष अलकुंटे, श्री अनिल लाड, श्री भास्कर घाग, श्री संतोष वादळ, श्री संतोष घाग यांनी शहर प्रमुख संतोष शेठ चितळकर यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. श्री दिनेश घाग आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या प्रवेशाने शिवसेनेत या विभागातील कार्यकर्त्यांमध्ये आनंद व्यक्त करण्यात येत आहे. घाग यांचा या विभागामध्ये जनसंपर्क दांडगा आहे. त्यांची नाळ सर्वसामान्यांशी जुळली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असताना देखील त्यांची वैयक्तिक अशी वेगळी छाप होती. पक्ष संघटनेच्या प्रत्येक कामात त्यांचे मोलाचे योगदान होते. आता शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर शिवसेना संघटना नागोठणे विभागामध्ये वाढवून मजबूत करण्याचा निर्धार करणार असून भविष्यात अजून खूप पक्षप्रवेश होतील असे मत त्यांनी व्यक्त केले.